नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक शेहबाज शेख यांची रिपोर्ट. आज दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी मलकापूर येथे विजयाचा जल्लोष की कायद्याचा भंग? मलकापूरमध्ये नोटा उधळणाऱ्या आरोपीवर गुन्हा दाखल. मलकापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025ची मतमोजणी झाल्यानंतर विजय उत्सव साजरा करताना नोटा उधळल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने मलकापूर शहर पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना आदर्श आचारसंहितेचा भंग करणारी असल्याचे पोलिसांनी नमूद केले आहे. याप्रकरणी पोलीस स्टेशन मलकापूर शहर येथे कायमी गुन्हा क्रमांक 851/2025 दाखल करण्यात आला असून हा गुन्हा कलम 135 मुंबई पोलीस कायदा अंतर्गत नोंदविण्यात आला आहे. या प्रकरणात श्री विठ्ठल बाळासाहेब भुसारी, उपमुख्याधिकारी, नगर परिषद मलकापूर यांनी फिर्याद दिली आहे. आरोपीचे नाव अतिकभाई जवारीवाले, राहणार पारपेठ, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा असे आहे. ही घटना दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास लोखंडी रेल्वे पुलाजवळ पारपेठकडील बाजूस मलकापूर येथे घडल्याचे नमूद करण्यात आले आहे. आरोपीने नगर परिषद निवडणुकीच्या मतमोजणीनंतर कार्यकर्त्यांना बोलावून विजय उत्सव साजरा केला. या दरम्यान त्याने स्वतः नोटा उधळल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. पोलिसांच्या म्हणण्यानुसार हे कृत्य महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या नगर परिषद निवडणूक 2025 साठी लागू असलेल्या आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन करणारे आहे. त्यामुळे पोलीस निरीक्षकांच्या आदेशानुसार सदर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात पोहेकॉ मोहम्मद रिजवान यांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सुरेश रोकडे, पोलीस स्टेशन मलकापूर शहर करत आहेत. प्रकरणात अद्याप कोणताही माल जप्त करण्यात आलेला नसल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. या घटनेमुळे निवडणूक काळातील आचारसंहितेच्या पालनाबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून प्रशासन व पोलिसांची पुढील कारवाई काय होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.